विधेयकाचा उद्देश, विधेयकाचं कारणं मंत्री महोदयांनी सांगितलेली आहेत. एस आर ए हा विषय आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. ते माझे शेजारी आहेत, त्याच्यामुळे दररोज त्यांना बघत असतो मी. आणि म्हणून एस आर एच्या कुठल्याही बाकीच्या विषयात न जाता हे जे चार बदल त्यांनी केलेले आहेत याच्यातल्या दोन बदलांबद्दल एक स्पष्टता हवी आहे. एक तर त्यांनी जो सांगितलेलं आहे की एल ओ आय दिल्याच्या नंतर ही जी आपण ट्रान्सफर देणार आहात ती आपण शासकीय योजनांमध्ये आता म्हाडाची जमीन असेल, एम एम आर डीची जमीन असेल किंवा शासकीय जमीन असेल, जॉईंट व्हेंचरमध्ये जे करणार असाल तर त्या जॉईंट व्हेंचरमधल्या जमिनींना तुम्ही एल ओ आय नंतर देताय, मान्य आम्हाला, सरकारची जमीन आहे. परंतु उद्या जसा म्हाडा आत्ता सी एन डी करते आणि सगळे प्रायव्हेट बिल्डर त्याच्यामध्ये जॉईंट व्हेंचरमध्ये घेते, उद्या जर हे प्रायव्हेट बिल्डर जर समजा तुम्ही जर सी एन डीमध्ये घेतले आणि जर जॉईंट व्हेंचरमध्ये आणले आणि या उद्या जर जमिनी तुम्हा तुम्ही जर त्यांना ट्रान्सफर केल्या तर त्याचे मालक ही बिल्डिंग बांधायच्या अगोदरपासून, आता पूर्वी आताची सिस्टीम काय की बिल्डिंग बांधली की बिल्डिंग बांधल्याच्या नंतर तुम्ही ट्रान्सफर देता. आता तुम्ही नवीन नियमामध्ये काय करताय की गव्हर्नमेंटचं जिकडे जॉईंट म्हणजे जॉईंट व्हेंचर जिकडे आहे तिकडे तुम्ही ट्रान्सफर लगेच देताय, कारण तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत म्हणून. आम्हाला फक्त एवढीच त्याच्यामध्ये स्पष्टता हवी की हे फक्त सरकारी जमिनीवरती सरकारच्या मालकीच्या जिथे जॉईंट व्हेंचर होतील तिथेच फक्त आम्हाला पाहिजे, नाही तर उद्या याच्यामध्ये जसं म्हाडापूर्वी स्वतः बिल्डिंग बांधायचं, हल्ली म्हाडा स्वतः बांधत नाही बिल्डिंग. आता म्हाडाने काय केलंय की सी एन डी काढायचं, टेंडर काढायचं, टेंडरमध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या बोलवायच्या आणि देऊन टाकायच्या. तर आम्हाला ही स्पष्टता त्याच्यामध्ये हवी आहे की हे फक्त सरकारपुरताच बिल मर्यादित असेल, प्रायव्हेट बिल्डरला उद्या जॉईंट व्हेंचरमध्ये घेतलं तर प्रायव्हेट, कारण आता काय झालंय की एस आर ए स्वतः डेव्हलपमेंटची घोषणा करून बसलेली आहे, शंभरहून अधिक प्रोजेक्ट एस आर ए स्वतः करणार आहे. आता उद्या एस आर एचे पैसे तुम्ही लाडक्या बहिणीकडे वळवले आणि उद्या जर पैसे राहिले नाहीत तर तुम्ही प्रायव्हेट बिल्डरना आणणार त्याच्यामध्ये. मग जर प्रायव्हेट बिल्डरना उद्या त्याच्यामध्ये आणलं तर मग ही अडचण होता कामा नये, म्हणून आम्हाला याच्यात स्पष्टता हवी की हे फक्त सरकारी जमीन सरकार पुरताच मर्यादित असेल. हे उद्या जर प्रायव्हेट बिल्डर जर याच्या जॉईंट व्हेंचरमध्ये आले तर त्यांना पूर्वीचाच नियम लागू होईल जो पूर्ण बिल्डिंग बांधल्याच्या नंतर हस्तांतराचा आहे. एक दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये आपण ए जी आर सीला आपण रेग्युलराईज करतोय. ए जी आर सीचे डिसिजन्स जे पेंडिंग होते हे आपण रेग्युलराईज करतोय. ए जी आर सीचे डिसिजन्स पेंडिंग रेग्युलराईज करायलाच पाहिजेत. परंतु गेल्या म्हणजे माझ्या मा-, मला असं वाटतं की दोन हजार तीन, मला नेमका आकडा आत्ता आठवत नाही की ए जी आर सी कधी फॉर्म झाली, पण ए जी आर सी फॉर्म झाल्याच्या नंतर आत्तापर्यंत जे डिसिजन्स झालेले आहेत आणि त्या डिसिजन्सना हायकोर्टामध्ये त्यांना काही डिसिजन्सना आव्हान दिलं गेलेलं आहे, त्याच्यातले काही डिसिजन रिव्हर्स झालेले आहेत, त्याच्यातले काही डिसिजन्स पेंडिंग आहेत. यालाच तुम्ही अजूनपर्यंत व्हॅलिडिटी दिलेली नसल्यामुळे हायकोर्टात जे पेंडिंग पडलेले आहेत किंवा हायकोर्टातले जे डिसिजन झालेले आहेत याची लिगल स्टेटस काय राहणार आहे, याची व्हॅलिडिटी काय राहणार आहे? कारण तुम्ही आज तुम्ही त्याला इफेक्ट देताय की मागचे सगळे जे डिसिजन्स घेतलेले आहेत ते आम्ही रेग्युलराईज करतोय, तर तुम्ही आत्ता ते रेग्युलराईज करताय, मग ह्याच्यामध्ये जे काही झालेले डिसिजन्स आहेत ज्याच्यावरती हायकोर्टाचे डिसिजन झाले आहेत, काही सुप्रीम कोर्टमध्ये गेले आहेत, काही आणखीन त्याच्यामध्ये डिसिजन्स इम्प्लिमेंट झाली असेल, तर त्याची लिगल स्टेटस काय राहणार आहे, हा त्याच्यातला दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की जे नॉन कोऑपरेटिव्ह मेंबर्स आहेत, जे मेंबर ज्यांना या स्कीममध्ये जाऊ इच्छि जाऊ इच्छित नाही आहेत, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या वाटपाची सिस्टीम ठरवलेली आहे की जे लोक स्कीममध्ये येऊ इच्छित नाहीत, ज्यांना स्कीममध्ये यायचं नसतं, अशा स्कीममध्ये न येणाऱ्या लोकांना आपण ती सिस्टीम आता याच्यात जो मुद्दा आणलाय की ट्रान्झिट कॅम्प देऊ किंवा त्यांना भाडं देऊ, जे एस आर एने ठरवलेलं भाडं आम्ही त्यांना देऊ, परंतु नॉन कोऑपरेशनचे जे मेंबर्स असतात त्यांच्यासाठी आपला कायदा स्पष्ट आहे, त्याच्यासाठी काय वेगळा कायदा करायची गरज नाही. मग हा वेगळा त्याच्यासाठी नियम आणायची गरज काय होती? कारण आत्ता पण आपल्याकडे असं आहे की एकदा एकावन्न टक्के आपल्याकडे मेंबरशिप झाली आणि जर लोकांनी सहकार्य केलं नाही तर आपल्याला त्यांना इव्हॅक्ट करायचा कायदा आहे आपल्याकडे, त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यायचं, आपल्याकडे प्रोटेक्शन देऊन त्यांना आपण बाहेर काढतो. मग एक कायदा अस्तित्वात असताना ही वेगळी तरतूद करण्याचं कारण काय, याची जरा स्पष्टता करा. हे माझे तीन मुद्दे आहेत, या तीन मुद्द्यावरती जरा आपण स्पष्टता द्यावी.
सन्माननीय मंत्री महोदय.